खानदेश भागामध्ये अक्षय तृतीयाला आवर्जून बनवला जाणारा पदार्थ म्हणजे रवा गुळाची सांजोरी. तर ही जी सांजोरी आहे बघू शकता तुम्ही, दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढी चवीला अप्रतिम लागते आणि बनवायला देखील अगदी सोपी आहे. वरून अगदी खुसखुशीत आणि आतून देखील तुम्ही बघू शकता भरपूर असं सारण भरलेली ही सांजोरी आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम लागते. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे आपली देखील सांजोरी अगदी परफेक्ट तयार होणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण सांजोरीसाठी लागणारा रवा भाजून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेते. वजनी प्रमाण पाव किलो इतका हा रवा आहे. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. तर आता मंद गॅसवरती आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा एक दोन मिनटं मी भाजून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण एक दोन चमचे तूप घालू आणि तूप घातल्यानंतर आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपण हा रवा चांगला खमंग अगदी मस्त सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, रवा छान असा हा भाजला गेला आहे, अगदी रंग देखील याचा बदलला गेला आहे, तांबूस रंग आलेला आहे हलकासा. तर आता हा जो रवा आहे तो आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊ. तर आता एका पॅनमध्ये इथे मी दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालते. ज्या वाटीने आपण दोन वाट्या रवा घेतलेला त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. रवा आणि गुळाचं प्रमाण आपल्याला सेमच ठेवायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते. तर आता हा जो गूळ आहे तो आपल्याला पूर्णपणे विरघळून घेऊन गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक तारी दोन तारी असा गुळाचा पाक नाही करायचा, फक्त गूळ विरघळून घेऊया. तर हे बघा, अगदी दोन मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गूळ विरघळला की फक्त एक उकळी याची काढून घ्यायची. तर इथे आपलं गुळाचं हे पाणी तयार झालेलं आहे. तर आता हे जे गुळाचं पाणी आहे ते आपण थंड करून घेतलेल्या रव्यामध्ये घालूया. तर हे मी गाळूनच घेते, कारण गुळामध्ये जी काही राळ कचरा असतो तो निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता ही जी काही राळ कचरा राहिलेला आहे, त्यामुळे आपण कधीही जेव्हा गुळाचं पाणी बनवतो तेव्हा ते गाळूनच घ्या. तर आता आपण हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी अगदी पाव वाटी इतकं साजूक तूप घालते. तूप घातल्यामुळे आपले जे सारण आहे ते छान मऊसूत तयार होतं आणि खाताना त्याची चव देखील खूपच छान लागते. तर आता तुम्ही म्हणसाल हे सारण पातळ कसं काय झालं आहे, पण आता हे सारण जे आहे आपण अगदी रात्रभर असंच मुरण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे ते छान भिजलं जातं आणि याचं सारण तयार होतं. तर हे बघा, मी रात्रभर हे भिजण्यासाठी मुरण्यासाठी ठेवलेलं अगदी जे गुळाचं पाणी आहे ते रव्यामध्ये छान असं मुरलं गेलं. तर हे जे सारण आहे, हा जो सांजोरा आहे, तुम्ही आणखीन दोन दिवस जरी ठेवला तरी देखील छान मुरतो आणि त्याची चव अजूनच वाढते. तर अगदी मऊसूत असं हे सारण तयार झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा भाजलेलं तीळ, त्याचबरोबर एक चमचा भाजलेली खसखस, अगदीच पाव चमचा इथे मी वेलची पूड घालते, त्याचबरोबर पाव चमचा सुंठ पावडर देखील घालू. तर यामध्ये तुम्ही किसलेलं सुकं खोबरं देखील घालू शकता, त्यामुळे हे जे सारण आहे, हा जो सांजोरा आहे तो अजूनच चवीला अप्रतिम लागेल. तर इथे आपला हा सांजोरा तयार झालेला आहे. अगदी छान मऊसूत टेक्स्चर तुम्ही बघू शकता याचं. तर आता हे बाजूला ठेवू आणि सांजोऱ्यासाठी लागणारे आपण कणिक तिंबून घेऊया. तर त्यासाठी इथे आपण एका परातीमध्ये दोन वाट्या मैदा घेणार आहोत. तर तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील दोन वाट्या घेऊ शकता. त्याचबरोबर आपली जी सांजोरी आहे अगदी खुसखुशीत होण्यासाठी इथे मी याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेते. त्याचबरोबर पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर हे जे सगळं प्रमाण आहे ते आपण त्याच वाटीने घेतलं आहे ज्या वाटीने आपण रवा आणि गूळ घेतलेला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील घालू आणि फक्त दोन चमचे इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे ते देखील घालायचं आहे. यामुळे आपली जी सांजोरी आहे अजिबात तेलकट होत नाही. तर आता सुरुवातीला आपण हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने हे जे तेल आहे ते छान असं मैद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे सांजोरी जी आहे ती जास्तीत जास्त दिवस अगदी खुसखुशीत तशीच राहते. तर आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचा आपण सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीया आहे म्हटल्यावर आमरसपुरी हा बेत तर असतोच किंवा पुरणपोळी आणि आमरस हे तर असतंच, पण खान्देशी भागामध्ये अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी ही जी सांजोरी आहे ती आवर्जून बनवली जाते, चवीला अप्रतिम लागते. तर आता इथे आपला हा गोळा तयार करून झालेला आहे. यावरती मी थोडंसं तेल लावून घेते आणि परत एकदा आपण हे छान असं पीठ मळून घ्यायचं.
तर आता हा जो गोळा आहे तो आपण एक पाच ते दहा मिनटं असाच भिजत ठेवूया, त्यामुळे छान मऊसूत हा गोळा तयार होईल. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत. सांजोरीसाठी जी लागणारी कणिक आहे ती देखील छान मऊसूत भिजली गेले, तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपण सांजोऱ्या तयार करून घेऊया. तर आज मी इथे तुमच्यासोबत सांजोरी बनवण्याच्या दोन पद्धती शेअर करणार आहे. सुरुवातीला आपण ही पहिली पद्धत पाहूया. तर एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आणि जेवढा आपण गोळा घेतलाय कणकेचा त्याच्या दुप्पट आपल्याला इथे सारण घालायचं आहे. त्यामुळे ही जी सांजोरी आहे अगदी चवीला अप्रतिम लागते आणि जी गोडी आहे त्याची ती अगदी परफेक्ट होते. तर आता हे आपण चांगलं बंद करून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हातावरच आपण हे थोडंसं हलकंसं थापून घ्यायचं, म्हणजे लाटायला सोपं जातं. तर आता याला मैदा लावून आपण हे लाटून घेऊया. तर मैदा जास्त देखील नाही लावायचा, ही देखील टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. तर अगदी आता आलटून पलटून आपण हे लाटून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत हे सारण पसरलेलं आहे. तर इथे आपली ही एक सांजोरी लाटून तयार झाले. तर आता ही बाजूला ठेवू आणि आपण दुसरी पद्धत पाहूया. तर त्यासाठी इथे आपण एक पातळसर puri लाटून घ्यायचे आणि यावरती अशा पद्धतीने सारणाचा गोळा करून ठेवायचा आणि याच्या ज्या कडा आहेत याला आपण पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. तर आता यावरती आपण दुसरी puri ठेवू आणि हे छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलात जेव्हा आपण ही सांजोरी सोडू तेव्हा ती तेलामध्ये फुटणार नाही. तर आता अशा प्रकारची एक धारदार वाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने ही पुरीवरती ठेवून प्रेस करायची. तर हे बघा, आता या ज्या कडा आहेत त्या आपण बाजूला काढून घेऊ आणि दुसऱ्या सांजोरीमध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, अगदी छान गोलाकार अशी ही सांजोरी तयार झाली. तुम्ही बघू शकता, हलकंसं हे आपण अशा पद्धतीने तळहातावरती प्रेस करून घ्यायचं. तर तुम्हाला यामधली कोणती पद्धत आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. दोन्ही पद्धत अगदी सोप्या आहेत, तुम्ही कोणत्याही पद्धतीने ही सांजोरी तयार करून घेऊ शकता. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या सांजोऱ्या तयार करून घ्यायचे. तर इथे मी सगळ्या सांजोऱ्या तयार करून घेतलेत आणि एका सुती कपड्यावरती ठेवलेले आहे आणि वरून देखील आपल्याला एक सुती कपडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ज्या सांजोऱ्या आहेत त्या कोरड्या पडणार नाहीत. तर इकडे मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं, तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आता ही सांजोरी सोडू. तर एका वेळी एकच सांजोरी आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे छान अशी तळली जाते आणि मस्त फुगली देखील जाते.
तर चमच्याने अशा प्रकारे आपण हे वरून तेल सोडायचं, म्हणजे अगदी एकसारखी भाजली जाते, तळली जाते सांजोरी. तर एक अर्धा मिनिटानंतर आपण हे पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान अशी तांबूस रंगावरती तळून घ्यायची. तर इथे बघा, अगदी काही मिनिटांमध्येच ही सांजोरी तळून तयार झाले. अजिबात तळण्यासाठी वेळ लागत नाही, अगदी टम्म अशी फुगली गेले. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सांजोऱ्या देखील तळून घेऊया. तर इथे आपली मस्त खुसखुशीत रवा गुळाची सांजोरी तयार झाले. रंग अगदी सुरेख आलेला आहे. जेवढी दिसायलाही छान दिसते तेवढी चवीला देखील अप्रतिम लागते. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. तर हे बघा, अगदी भरपूर असं सारण घालून ही आपण सांजोरी तयार केले, त्यामुळे चवीला अप्रतिम लागणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी सांजोरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.